ना.
अगं हा सकाळी सकाळी बोलली डोसा केलेला ना, तर बोलली मी खाणार नाही, मला फोन पाहिजे पहिला.
हा.
चुप, कधी बोली खोटा दा, खोट बोलतो हा.
हा? असं कुठं बोलतोस तू? तो तुला फसवेल हा?
तू तू सकाळी बोलली नाही?
घ्यायचा नाही, लक्षात ठेव.
सकाळी बोललीस ना तू? सकाळी बोललीस का नाही?
कधी?
सकाळी डोसा केलेला काय बोललीस मला? मी मोबाईल देणार तर खाणार नाही बोललीस का नाही?
अशी बोलली तू?
हो.
आठवतं? आठव आठव.
नाही, नाही बोलली.
नाही बोलली?
खोटं बोलतोस, तूच खोटं बोलतोस.
ब आता मागेल तर मी सांगतो.
हा ठीक आहे, बघूया ना, ती मागणारच नाही, मला माहिती आहे.
मागणार आता?
नाही.
नको
नको मला आता उ- उ- उद्यापासून बोलणार तो उद्या गेला मोबाईल खड्ड्यात.
हा
असं बोलणार?
हा.
हा,
अच्छा,
लक्षात ठेव.
मग घे मोबाईल घे आता. देऊ खेळायला?
नको.
नको खेळायला?
मामाला देऊन टाकेल तू तुझा मोबाईल.
हम्म, समजलं.
मग नक्की नाही मागणार? नक् नक्की नको तुला मोबाईल?
टाकू देऊन? नको.
रडणार पण नाही ना?
शानिया एकदम.
हम्म.
बघ परत मागशील तर बघ, मग देणार नाही.
मागणारच नाही.
हा, ती मागतच नाही, मला माहिती आहे.
नक्की?
तू तिला जबरदस्ती घेऊन जायसाठी असं करतोस ना.
हा, मला माहिती आहे तू जे नाटके अ- असेच आहेत.
हम्म.
मामा समोर करतो तू.
बर.
खोटं बोलतो, काय करतो ते करतो, आणि मला माहिती आहे तुझी नाटके.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुला नको आता फोन ना?
नको.
नक्की?
दिलंस तर मामालाच सांगेल फोन करून म म मम्मीच्या मोबाईल मध्ये.
हा, लगेच मला सांगायचं. बरोबर.
नंबर आहे का ते मामाचा?
हाय गे.
काय नाव नाही नंबर?
होय आहे, हाय ना.
नाही, मम्मीकडे कुठे मामीचा नंबर?
हाय.
अरे मामीचा नंबर आहे.
नाही, मामाचा पण नंबर आहे.
हा, तू फोन करून मामीला सांग आणि मामीकडून मला फोन करायला सांग.
हा.
हा, आणि असं केलं ना तुला जबरदस्ती की मला लगेच सांगायचं फोन करून.
आणि हिने जर मला मागितलं तर फोन मी काय करू?
तू मला फोन कर, लगेच घेऊन जातो ती.
करू फोन मामाला? फोन करू मग?
मी घेणारच नाही तर काय करू मी?
ती घेणार. हा,
मग आता काय जेवलीस सांग, काय जेवलीस तू आता?
चिकन.
चिकन खाल्लं. Good good.
मी भरवलं तिला.
मा
तिनं भरवलं.
मी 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 भरवलं तिला.
ए, खोटा बोलतो. मी नी हात जेवली, हाताने जेवली, माहिती आहे.
तू असं खोटं नको बोलू हं, तुला मी आताच सांगतोय.
हाताने जेवली तू?
हो.
हां हां हां, विसरलो विसरलो मी.
नाही तर तुलाच घेऊन जावं लागेल मला.
नाही नाही, विसरलो विसरलो. नाही, हाताने जेवली, हाताने जेवली.
तुलाच घेऊन जावं लागेल, आताच सांगतोय.
नाही नाही नाही, हाताने जेवली, विसरलो मी.
मग माहिती आहे मी नेल्यावर किती इंजेक्शन मारतो.
सकाळ सकाळी तुला मी डोसा खिलवला ना?
नाही, मम्मीने केला होता, मम्मीलाच येतो डोसा.
नाही नाही, भरवलं कोणी तुला? मम्मी मी भरवला सकाळी?
भरवला?
नाही.
तू हाताने खाल्ला?
हो.
नक्की? आठव आठव.
अय, फोन बघत मी भरवलंय तुला.
हा बोलतो घे ना अवनी, घे ना अवनी प्लीज, नाही तर बंग कट्टी होईल काय बघ, कधीच नाही देणार फोन.
अच्छा, असं आहे काय? आता ह्यालाच न्यावं लागेल म्हणजे मला.
जाऊ दे घेऊन मला.
तू घ्यायचाच नाही मोबाईल त्याकडून, मी सांगतो तुला, तो तुला असंच फसवेल.
हा.
घे, असं कर, कट्टी कर, म्हणजे घे कट्टी, पण मी घेणार नाही, सरळ सांगायचं. मला जर दिसलं कॅमेऱ्यात तर मी डायरेक्ट घेऊन जाणार. तो देताना दिसला तर त्याला उचलून घेऊन जाणार, आणि तू घेताना दिसली तर तुला. मग बोललो ना की डायरेक्ट पुस्तक घ्यायचं ना अभ्यासाला बसायचं, लक्षात ठेव.
सकाळी नाश्ता नाही केला तर?
नाही केलं तर मला हे सांग ना, फोन कर डायरेक्ट, लगेच येतो मी खाली.
फोन मागणार सकाळी मग नाश्ता करताना?
ती करते बरोबर, तूच खोटं बोलतोस.
हा तो खोटा दर
आता दे मी
हा.
परत केलं तर बघ मग.
हा, तू बघच.
मी आता तुला देणार ना फोन, बस. आता नाही देणार तुला.
हा, मी मागणारच नाही.
हां.
मग द्यायचा प्रश्नच कुठे?
म- माझ्या मामाचं पण मागणार नाही.
कोण मामा तुझा?
माझा अमोल मामा, आबा मामा.
कुठं आहे? हां हां.
हम्म.